नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अकोला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून 2 वर्षात 36,000 गरजू रुग्णांना 280 कोटीची वैद्यकीय मदत वितरित करण्यात आली असून या योजनेचा लाभ जास्तीत जास्त रुग्णांना कसा घेता येईल यासाठी आरोग्यवारी आली तुमच्या दारी हा उपक्रम राज्यभरात राबविण्यात येत असल्याची माहिती शिवसेना वैद्यकीय कक्ष प्रमुख रामहरी राऊत यांनी शनिवार दिनांक 10 रोजी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी शिवसेना नेते गोपीकिशन बाजोरिया उपस्थित होते. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता मदत कक्षाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना आर्थिक मदत व्हावी यासाठी आरोग्यवारी आली तुमच्या दारी हा उपक्रम 1 ऑगस्टपासून बीड येथून सुरू करण्यात आला आहे. लातूर, नांदेड, वाशिम मार्गे ही मोहीम अकोल्यात 10 ऑगस्ट रोजी पोहोचली असून या योजनेच्या माध्यमातून सर्जरीच्या रुग्णांना 1 लाखाची मदत देय आहे. रुग्णांना कोणत्याही एजंटची वशिला लावण्याची गरज नसून 8650567567 या टोल फ्री क्रमांकावर माहिती देणे गरजेचे आहे. कागदपत्राची पूर्तता पडताळणी झाल्यानंतर संबंधित रुग्णांच्या खात्यात ही रक्कम जमा होईल, अशी माहिती यावेळी राऊत यांनी दिली. अपघातग्रस्त रुग्णांना देखील या योजनेचा फायदा होत आहे. यावेळी पत्रकार परिषदेला निरीक्षक योगेश जानकर, शिवसेना जिल्हाप्रमुख श्रीरंग पिंजरकर, प्रदेश सचिव विठ्ठल सरप, महिला आघाडी जिल्हाप्रमुख उषाताई विरक, वैद्यकीय पश्चिम विदर्भ प्रमुख अमित वरणकार, युवासेना शहर प्रमुख अतुल येळणे, शहर प्रमुख विक्की बावरी, महिला वैद्यकीय जिल्हाप्रमुख विजया राजपूत, शहर प्रमुख सन्नी भातुलकर, शुभम रंभापुरे, अमोल ठोकणे, गौरव काटोले आदी उपस्थित होते. आवश्यक कागदपत्रे: विहित नमुन्यात अर्ज, निदान व उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र आवश्यक असून खाजगी रुग्णालय असल्यास सिव्हिल सर्जन यांच्याकडून प्रमाणित करणे आवश्यक आहे. तहसीलदार कार्यालयाचा 1,60,000पेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला, रुग्णांचे आधार कार्ड, लहान बालकांसाठी आईचे आधार कार्ड महत्त्वाचे आहे. रुग्णांचे रेशन कार्ड, संबंधित आजाराचे रिपोर्ट असणे आवश्यक आहे. Biopsy, MRI, CT scan, dialysis circle, angiography, अपघातग्रस्त रुग्णांसाठी FIR report आवश्यक आहे. प्रत्यारोपणासाठी रुग्णांसाठी ZTC शासकीय समितीची मान्यता आवश्यक आहे.
नमस्कार.
आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्री मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रम सुरू केला आहे, ज्याचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. या आरोग्यवारीचा उद्देश असा आहे की तळागाळातील खेडोपाड्यातील गोरगरीब तथा निर्धन रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती जास्तीत जास्त मिळावी, त्या लोकांना या योजनेबद्दल माहिती मिळून त्यांना याचा लाभ व्हावा, यासाठी ही पत्रकार परिषद आज घेतली होती. मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत आतापर्यंत संपूर्ण राज्यभरामध्ये 301 कोटीचं विक्रमी वितरण या योजनेमार्फत झालेलं आहे. तरी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी. ही योजनेची सुरुवात 1 ऑगस्ट रोजी बीड या ठिकाणाहून झाली. बीड नंतर लातूर, नांदेड करत आज वाशिम करून अकोला या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद घेऊन या मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती आपल्यामार्फत पोहोचवण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे.